お母さんたに、お兄さんに、おめとう。っと、お母さんに、お兄さんに、お兄さんに、お兄に、お兄さんに、に、に、 महाराष्ट्र जुना जिया सरसार गेल पुण लाइ गे सोलापुर जिया गे जलगांव जिया गे नासिक जिया गे अहमदनगर जिया गे जामने गे औरंगाब गे पैभणीला गेलो आणि आज धाराशिवमध्ये होत आहे एक झाली की शास्त्र शास्त्र बोलून माझा घसा बसला पण घसा बसला आणखी काही हो आज देशाच्या समजतील जी स्थिती आहे त्याच्यामध्ये तुम्ही मी जागे झालो नाही अनेक संकटांना अनेक तोंड द्यावं तो लागेल आणि म्हणून मुंबई हे देशाचे प्रधानमंत्री त्यांचं नक्की राजकारण प्रशासन काय आहे हे तुम्हाला सांगावं या हितानेच वास्तव आहे आपला देश हा सामान्य लोकांचा देश आहे लोकांच्या समस्या सांगत आहे काय सांगत आहे हे माणूस असो शहराचा मध्य वर्गी असो त्याला विचारलं तुझ्या हुशे आश्चर्य काय पहिले उत्तर येत महागाईनं श्वासन गेलं आधी महागाई तुम्ही राज्य राज्याचं नाही आणि त्यांचं आश्वासन काय होतं हे राज्य करते एकोणीसशे दोन हजार चौदा साली सत्तेवर आले दोन हजार चौदा लागत असताना मोदी साहेबांनी सांगितलं की शेतकरी सद पन्नास टक्क्याने पन्नास दिवसामध्ये मी कमी करतो आज काय झालं

फैने हॉल में एकटा से फैने से चली कवि कहे शास्त्र saat हमें 667 तक फिर से वाज ने हवा हवा सुस फिर से वाज ने सिलसी से सिलसी चला विमान से समझे से से हवा तो आणि भागाची ही झेड सामान्य माणसाला अधिक बसायला लागते एक भाग अनेकांच्या घरामध्ये आज मिशिया गॅसचा सिलेंडर काय किंमत होती मोदींनी दोन हजार चौदाला घरुची गॅसच्या संबंधीची किंमत पन्नास टक्क्यांनी आणायची करू केली सांयदेव दत्ताची श्री हे ते शास्त्रमूल्य आणि आज तो गावा असते असे सदिश हर سنجाय सो श्रीनदेव से दरवाजे क्षेत्र से दरवाजे दिज से दरवाजे सामान्य अंतस संसार आणि व्यवसनाला हे दिसत आहे कसं दिस आजचा अक्षय सांगितला 私たは、私たちで、私たの間で、私たちの間で、私たちのそで、ので、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、ちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私ちの間で、私たちの間で、私たちちの सर्व जगाचा अभ्यास करतात आणि त्यांनी आता आभार दिला की हिंदुस्थानामध्ये सोमवार मूल्य जर घेतली तर त्याचे सत्याऐंशी हृदय ही लेखा होईल सत्याऐंशी टक्के चौदाचा हृदय आज लेखा दिलं आणि त्यांना सोळा टक्के रोजगार द्यायचा उदय मोदी साहेबांनी दिला होता त्याच्यात काही त्यांच्या ठिकाणी केलं तर केला काय केलं सत्याचा गैरवापर सत्याचा गैरवापर कसा केला निवडताना संकट देशामध्ये झारसे नावाचे राज्य आदिवासींचे राज्य तिच्या आदिवासी मुख्यमंत्री गैरवादिवासींच्या फॅशासाठी अखंड प्रयत्न करणार आहे आणि त्याच्या कामावर दिल्ली सरकारने मदत केली नाही म्हणून त्यांनी ती का तुम्ही परिणाम काय झाला त्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला आज सुरू करून आवडतात मराठी उल्लेख केला अक्षरच्या सरकारने दिल्ली देशाची राजधानी दिल्लीचा मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल अरविंद केजरीवाल तीनदा मुख्यमंत्री आहेत त्यांचं वैशिष्ट्य आहे चिकित्सा तंत्र चल रही थी दया न चली उन्होंने जैसे श्री गाजी गए गए थे सुजाद पैसे सुजाद जगत के सब दीजे बोले थे और मनुष्य से जैसे यही कह रहे था स्वयं अपने से शासित कर सकते Dünya tasarım ödüldü insan. düştü sanki için. Böyle bir adı sadece kalma bir dostayım. Bir Çünkü onunla çağ, kusur vardı sanıyordu. Yüzü mağdurla kavuştuysa dokana. Kutça kalpeyi ağzı olmalı. Kutça çağırıp kutça varmış. Sence anser üstü के नागा सेक्टर में तक Tam şimdi mı?

या दिल्याचा संबंधी माझे अनेक वर्षाचे संबंध पद्मच्या भाषांचे होते आणि त्यांना साथीजी शेतीजी त्यांनी उस्मानाला दाराशी हा दिल्ला विकासाच्या संदर्भात पुढे द्यावा पाहिजे ही मनापासूनची इच्छा होती पदे दिली महत्वाचा अधिकार दिले आणि हे सगळं केल्याच्या नंतर

गेलेला नव्या मुंबईला आज दाराशी जिल्ह्यामध्ये इथल्या गरीब पेशंटची गरीब मानवण्याची अत्यंत औषधता होती असं असताना हॉस्पिटलतील फारांनी मिळवली आणि ते नव्या मुंबईतमध्ये आणि गरिबांच्यासाठी सरकारने दिलेली ही योजना आज नव्या मुंबईमध्ये एका विशिष्ट वर्गाच्यासाठी चालवली जाते त्याचा अर्थ ज्या धाराशी जिल्ह्याने शक्ती दिली मोठं केलं त्यांना न्याय द्यायचा नाही आणि न्याय द्यायचा ज्याचा कमी शाळ नाही अशा ठिकाणच्या लोकांना सुविधा देण्याच्या संबंधीचं काम त्या हॉस्पिटलचं वासपत आज तीन ठिकाणी केलं त्यामुळे

मतदारसंघाच्या लोकांची साथ कधीही सोडले नाही असं व्यवस्थित जनता आहे अशा आज ओम प्रकाश राजे निर्माण मोठा विजय करा एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि माझी जन शोधे सोडतो यानंतर राष्ट्रगीत होईल मी सर्वांना विनंती करतो की आभी आपण सर्वांनी उभे राहून सक्षन राष्ट्रगीताला सुरुवात करावी एक साथ राष्ट्रगीत सुरू करेंगे शुरू कर Right! Yeah. Yeah.